दादा नमस्कार.
नमस्कार
दादा, आपला आज वादल आणि देवरुंगचा लक्ष्या ही गाडी मैदानात होती. समोर आपल्या होता सुंदर आणि विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा. आपल्याला गुलाल भेटलाय, काय सांगाल गुलालाविषयी?
नाही, आज खूप अतिशय आनंद झाला. बऱ्याच दिवस बैल घाटावर पळत होता आणि बैल घाटावर पण गुलालातच होता, पण आज बिनजोडला खेळायचा असा विचार झाला होता, कारण का आज रायगड ठाण्यातील सर्वात मोठा मैदान उसाटणा मैदान याच्या नाव आहे, त्याच्यासाठी आम्ही बैल उतरवला होता. आणि आम्हाला देवरुंग भिवंडी लक्ष्या यांचा कॉल आला का आपला पायरा झाला पाहिजे. ठीक आहे, आम्ही त्यांना लगेच होकार दिला आणि होकार दिल्यानंतर त्यांनी नाव सोडला आणि मग त्यांना पडलेगावचा सर्जा यांचा कॉल आला, मग ती शर्यत ती जमवली आणि ती शर्यत ती मैत्रीपूर्ण झाली.
जसं तीन फेऱ्यामध्ये पळतोय तसंच आज मुंबईमध्ये पण दिसला पळताना भरपूर दिवसानंतर.
नाही नाही, त्याची खासियत आहे. अगोदर तो मुंबईला बिनजोडचा बादशाह म्हणूनच होता, डाव पब्लिकने डावा कान, पण किती दिवस पलवला नव्हता. पण आज परत तीच दशा त्यांनी दाखवून दिली आणि आम्ही अंतरात गाडी मारली.
नक्कीच ना, वादल म्हटला की चर्चा होतं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये, तशीच आज मुंबईमध्ये लोकांचा एक जल्लोष झाला या गाडीला. काय सांगाल, लोकांचा प्रेम भेटतोय?
नाही नाही, जसं मुंबई ठाणावाल्यांचं जसं प्रेम आहे, म्हणजे आज रायगड ठाण्यामध्ये बघितलं तर सर्वात म्हणजे घाटावर जर बक्षीस घेणारा बैल असेल तर हा वादलच आहे आणि हा बिंजोरला पण आज त्याने दाखवूनच दिलं.
नक्की सन्मान चिन्ह सर्वात मोठा याच्यासाठीच आपण आज याच्यासाठी येतो मैदानामध्ये, काय सांगाल याच्याविषयी?
नाही नाही, आम्ही फक्त गुलालासाठीच खेळतो आणि आमची शर्यत ही कधी पण कोणाशी पण मैत्रीपूर्णच असते आणि आम्ही मैत्रीपूर्णच शर्यत खेळतो.
समोरून ना आपल्या एक दिग्गज गाडा मालक विष्णू शेठ पाटील पडलेगाव, त्यांचा खूप मोठा नाव आहे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आज विष्णू शेठचं नाव म्हणजे आज पंचवीस वर्ष विष्णू शेठचं नाव आहे. आज रायगड ठाणा तसेच महाराष्ट्रात पण विष्णू शेठचं नाव आहे. त्यांच्याबरोबर गाडी खेळलो, एक मैत्रीपूर्ण गाडी खेळलो. त्यांचे आमचे आता त्यांचे समजा मुलगा हे किशोर वगैरे, तर आमचा चांगला संबंध आहे.
कुठं ना कुठं ना आपल्या मुंबईमध्ये एक आता मैत्रीचा संबंधच जुळले आहेत सर्वांचं.
नाही, आमचे संबंध सर्वांशीच. आम्ही जशी गाडी कोणाची पण खेळतो, समजा विरोधात बैल दिला किंवा पायऱ्याला दिला, उद्या विरोधात पण देतो, असं काय आमची शर्यत मैत्रीपूर्णच असते.
वादलचं ना खूप नाव आहे तीन फेऱ्यामध्ये, तीन फेऱ्यांविषयी काय सांगाल?
नाही, तीन फेऱ्यामध्ये आज सुट्टीचा बादशाह जर खालून सुट्टी ज्या बैलाला तर जास्त असेल तर आज वादलला आहे. आणि वादलसाठी पायऱ्यासाठी आम्हाला भरपूर कॉल येतात, घाटावरनं झाले भरपूर कॉल येतात, चांगल्या चांगल्या म्हणजे मालकांचे येतात. पण आमच्या बैलाला कसं जर चांगला तलाचा बैल असेल तरच आम्ही बैल देतो, नाहीतर मग कोणाला पण देत नाही. आणि आम्हाला कसं घाटावर आमचा स्वतः चालक मालक आटील ड्रायव्हर तामखेडा, अमर जाधव सोनगाव यांची चांगली साथ आहे.
मागे आपली मुंबईची गाडी पण पळाली तीन फेऱ्यामध्ये, बबलू शेठ यांचा हरण्या आणि आपला वादल, तेव्हा पण आपली गाडी गुलालात होती.
ती गाडी अपराजित आहे. आज आम्ही गटाला तीन वेळा ती गाडी पळवली, बिनजोडला पळवली, आज ती गाडी आमची गुलालाचीच आहे. आणि आज त्याचं पण नाव बबलू शेटच्या हरण्याचा आज महाराष्ट्र हिंद केसरी जो पुसेगावचा मैदान होते त्या मैदानात तर त्यांनी एक नंबर केला होता.
नक्कीच ना, मोठ्या मैदानामधला मोठा हिरो आपला वादल सुद्धा आहे. काय सांगाल याच्याविषयी, कारण आज अखंड महाराष्ट्रामध्ये नाव होतं त्याचं.
नाही, आजपर्यंत आज आजपर्यंत जेव्हापासून जेव्हा घेतला आदात वयापासून तेव्हापासून आजपर्यंत आमचं नाव कमी केला नाही त्यांनी. आज म्हणजे जसं बिंदोरला पलतो तसा घाटावर पलतो, आजपर्यंत आम्हाला कधी आमचं नाव कमी करून दिला नाही त्यांनी. आज जवळजवळ सत्तावीस मैदानं झाली घाटावर, सत्तावीस मैदानात आम्ही बावीस वेळा गुलालाची मानकरी झालो. ट्रिपल हिंद केसरी आणि महान भारत केसरी वादळ.
समोर बाल बालद्या पण खूप साऱ्या आहेत, एक सन्मान चिन्ह आहे. मला वाटतं ही आजची लढत होती मैत्रीपूर्ण, ही खूप मोठी होती. काय सांगाल याच्याविषयी?
हा, दोन गोंडे, एक बोकड आणि पंचवीस बालद्या यांच्यावर सर्वात मोठी शर्यत आज झाली आमची आणि ती शर्यत आम्ही जिंकलो.
नक्कीच नक्कीच ना,
आणि सुशांत पाटील वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त ही शर्यत जिंकलो, खूप आनंद झाला.
नक्कीच त्यांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या चॅनल करून आणि एक भेट सुद्धा दिली आज वादलनी त्याला. तर सर्व लोक आज तुमच्या बरोबर असतात, मैत्री एक मित्रता एक बनवून ठेवतो आपला वादल आणि सर्वांना घेऊन तुम्ही अड्ड्यामध्ये येतात, त्यावेळेला ती फिलिंग काय असतो?
नाही नाही, जेव्हा वादलची शर्यत असते आमच्या ग्रुपवर मेसेज पडतो आज बैल न्यायचा आहे किंवा आज शर्यत जमली, मग सर्व मुलं ती संध्याकाळ सकाळी गोट्यावर येतात तिथून किंवा त्यांच्या स्वतःच्या गाड्या घेऊन निघतात. घाटावर जरी झालं आणि मुंबईमध्ये झालं सर्व एकत्र असतात. आणि आज महाराष्ट्रात महाराष्ट्र हिंदकेसरी वजीर वादल महाराज बावऱ्या ग्रुप हा भरपूर नाव चर्चेत झालेलं.
समोरून आपले ना आपल्या पहिऱ्यामध्ये ना एक खूप चांगला बैल होता लक्ष, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते देवरुंगचं लक्ष आम्ही याच्या अगोदर पण पिसारवेला गाडी झाली होती, ती पण जिंकलो होतो.
काय सांगाल अजून वादल विषय, कारण आज सर्वांची साथ.
नाही, वादलविषयी आता सांगाल तेवढं कमीच आहे. आज आज पण नाव करते, पुढं पण करीत राहील अशी आमची अपेक्षा आहे.
मुंबईमध्ये अजून त्याचा आपण फ्युचर कसं बघता, कारण त्यांनी खूप गाजवले मुंबई.
नाही, मुंबईमध्ये तर आता समजा पलतोय, आता उन्हाळी मुंबईमध्येच असतो, पावसाळी बारामतीला तो अटील ड्रायव्हर आणि अमरकडं. आता एक महिन्याचा खेळ राहिलाय मुंबईला, पावसाळ्यानंतर तिथेच जाणार नाही.
खूप सारी एक आपल्याला सपोर्ट भेटतो. आणि महत्वाची गोष्ट, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
आमचा बारामतीचा पट्ट्या अटील ड्रायव्हर तामखेडा.
अटील ड्रायव्हर. नक्कीच ना, त्यांना पण खूप सारा अनुभव आहे आणि आज त्यांच्याशी बोलूया. अटील दादा, काय सांगाल आजच्या या मुंबईच्या गुलाला विषयी?
ते कट करा. हा,
काय सांगाल, अतुल ड्रायव्हर आहे मित्रांनो आपल्या समोर आणि जो तीन फेऱ्यामध्ये वादलला पलवतो, आज मुंबईला पलवला, काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
हे आता हे कसं म्हणजे आम्ही वरती बी बैल पळावतो आणि खालती बी बैल पळावतो. बैल इकडे बी आपल्याला बैल म्हणजे अं, नाराज अजिबात करत नाही कसला. म्हणजे हो, त्यांनी आज आपली म्हणजे समाधानकारक झालोय आपण, त्याच्यावर म्हणजे आपण रुसू शकत नाही.
आणि आज पण गुलाला ठेवला आपल्याला. खूप सारा नाव आहे तुमचं पण, भरपूर वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, काय सांगाल वादल विषय, कसा आहे पळायला वादल?
बैल असा आहे तो म्हणजे पहिल्यापासून जे दिवाना नाही रागीट बैल आहे. बैलाला म्हणजे तळापासून शेंड्यापर्यंत तो गाडी म्हणजे ओढून घेतो, त्यामुळे अर्धीच म्हणजे सोडत नाही बैल अजिबात, गाडी सोडत नाही.
ओढूनच ठेवतो.
नक्कीच ना, तुमच्या हातामध्ये तो बसलेला आहे.
हा, मी आता पहिल्यापासून बैल पळवतोय, म्हणजे त्यामुळे ते अनुभव आलाय त्याचा पक्का.
अं, तीन फेऱ्यामध्ये पण आपण याला किती वेळा, भरपूर वेळा मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळवलं आहे, सांगाल का कुठलं?
लय भरपूर वेळ मग या टोटल आता भरपूर म्हणजे बकासूर म्हणा, दोरलेचा हरण्या, परत आमचा तो मित्राचा बैल आपला वैभव कदम ओगलेवाडीचा तेजा आणि हो
आणि नेहमी गुलालाच ठेवतो तिथे सुद्धा. आणि आज विशेष भरपूर दिवसानंतर मुंबईला आला बैल आणि आज गुलालात राहिला.
बोलायला नाही काय अडचण. बैलांनी म्हणजे मालकाचं नाव उज्ज्वल केलं आणि ड्रायव्हरचं, आमच्या मित्राचं, आमच्या अमर जाधव सोनगाव, म्हणजे आमच्या ग्रुपचं सगळ्याचं नाव बैलांनी आजपर्यंत उज्ज्वल केलं, नाराज केलं नाही असं म्हणायचं मला.
आपण काय सांगाल आजच्या पाठीविषयी?
फाटी एक नंबर आहे, काय अडचण म्हणजे चांगली फाटी आहे.
नक्कीच ना, गाडी कशी पळाली आपली?
गाडी चांगली पळाली, मस्त पळाली, काय अडचण नाही.
नेहमी आपलं ना एक नाव आहे. आशिष शेठ विषयी काय सांगाल?
अशीच बी आमचा शेट आहे, त्यांची बैल आमच्याकडे असते ती, आणि वैभव शेटची, सर्वे शेटची आमच्याकडे बैल असते, दोन्ही बैल पहिल्यापासून.
कधी आज इथं आलेलो आपण?
मी आज शर्तीला मी सकाळी घरून पहाटे चार वाजता निघलो होतो.
आजच्या या खेळासाठी कधी आलेलो आहे?
मी इथे सकाळी अकरा वाजता निघलो, म्हणजे अकरा वाजता आलो इथे.
बिंजोरच्या खेळाचा आज जल्लोष बघितला आपण, काय सांगाल याविषयी?
खूप आनंद, काय अडचण.
गाडी पळवताना अजून मज्जा येते.
गाडी पळवाय मला पहिल्यापासून मजा येते, काय अडचण नाही आणि
नक्कीच ना, कारण प्रेक्षकांचा जल्लोष असतो त्यावेळेला अजून आपल्याला आनंद होतो गाडी पळवायला.
काहीच अडचण नाही.
खूप सारा अनुभव नक्कीच ना. मुंबईमध्ये आल्यानंतर, इथं आल्यानंतर कुठल्या कुठल्या गाडा मालकाशी आपली भेट झाली आज?
आदईवाले आपले आहेत, बालाराम शेठ आहेत, आमचे वैभव शेठ आहेत, परत ते आपले मित्र आमचं जोड जरा आपलं मांगरूळ पप्पू शेठ भेटले, परत म्हणजे असे मोठे मोठे शेठ आपले भेटलेत, सगळे सगळ्याचे गाठी भेटी भेटले. काय अडचण
गाठी भेटी झाल्या आज. नक्कीच आज तुम्ही सुद्धा हे खूप सारी मेहनत घेतली, कारण एक विशेष ड्रायव्हर चांगला असला की आपली गाडी गुलालात राहतो आणि तुमचं तर नावच आहे गुलालाचा बादशाह तुम्हाला म्हटलंच जातं. आणि खूप सारा धन्यवाद तुम्हाला, आज वादळला तुम्ही गुलालात ठेवला आणि आपल्या दादांचं नाव मोठं केलं आज या मैदानामध्ये. खूप सारा धन्यवाद
हा, बरं.
दादा. आज आपल्या बैलला गुलालात आहे, आपली ओळख द्या ना.
मी विकास पाटील देसाई, आपला बैल लक्षा.
आज एक मैत्रीपूर्ण गाडी आपली जुळून आली, त्या गाडीविषयी सांगा ना.
हो, आपला बॅनर पडलेला काल, तर त्यावेळी फोन केला होता पडलवाल्यावेळी, तर गाडी जमलेली काल, मैत्रीपूर्ण गाडी झाली आपली आज.
नक्कीच ना, मुंबईमध्ये आपल्या खूप साऱ्या मैत्रीपूर्ण गाड्याच होतात आणि कुठे ना कुठे अशा खेळाची गरज आहे. काय सांगाल आपण या खेळाविषयी?
ना आम्ही कोणाचे पण खेळतो, मैत्रीपूर्णच खेळतो, कधी आमचा वाद नसतो.
नक्कीच ना, लक्षाचं खूप सारं नाव आहे मुंबईमध्ये,
नाव हा आहे पण फॅन फॉलोईंग पण आहे त्याची, पण जास्त चर्चेत नाही बैल.
म्हणजे तुम्हाला आवडत नाही जास्त सोशल मीडियावर यायला.
नाही, बैल आमचा मस्ती करतो एकदम, म्हणून आम्ही त्याच्याजवळ कोणाला येऊन देत नाही.
आजच्या गुलालाविषयी काय सांगाल, कारण सर्वांची मेहनत होती आज गाडी पळण्यासाठी.
अं, आमची इच्छा होती आज गाडी करायची, आमची इच्छा होती. पूर्ण मित्रपरिवार आमचे एकदम साथ साथीला होते आज. गाडी एकदम चांगली पळाली वादल आणि लक्षाची.
पायरा कसा जुळून आला आपला वादल सोबत? कारण अं, हिंद केसरी वादल आणि आपलं लक्ष पण अं, पळालेलं आहे घाटावर. काय सांगाल याविषयी?
गाडी आमची पळाली आहे, ही तिसरी वेळ आमची गाडी चांगलीच पळते म्हणून आम्ही गाडी करतो.
अं, गाडी ना मैदानामध्ये पण खूप चांगली पळाली आणि लोकांचा प्रेम खूप जल्लोष झाला, लोकांचा म्हणजे प्रेम भेटला आपल्या गाडीला.
हो, ते लोकांचा प्रेमच आहे आमच्यावर बैल.
कारण अं, लक्ष्याचं नाव खूप चर्चेत आहे, पण अं, मला तर वाटतं आजचा गुलाल हा आठवणीचा राहील आपला.
हो नक्की, आमचा आजचा गुलाल एकदम आठवणीतला राहील.
अं, आपली गाडी कोणाच्या नावाने पळते?
हं. माझ्या भाचीचे नाव पळते नेहा श्यामशेठ डब्ल्यू देवरुंग भिवंडी आणि सोमेश पाटील देसाई.
देसाई.
हां,
आणि लक्ष असतो एक्झॅक्ट कुठं असतो, देसाईला का देवरुंगला?
आता देवरुंगला आहे, आज देसाईला जाणार.
आज देसाईला जाणार.
हं. मग देसाईलाच राहणार.
अं, सर्वांची साथ आज सर्व सोबत आले, त्यांच्याविषयी काय सांगाल?
ते अं, साथीला असतातच नेहमी, साथ असते भरपूर त्यांची.
म्हणजे सर्वांना मिळून आज एक बैल घडवतोय आपल्याला की आपण एक मैत्रीपूर्ण खेळ दाखवा आणि तो आपल्या माध्यमातून नेहमी दिसतोय आणि आज सुद्धा दिसला. समोरचं गाडा मालक खूप दिग्गज मोठं गाडा मालक होतं विष्णू शेठ पडलेगाव, त्यांचा पण खूप मोठं नाव आहे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी बोलायचं कमीच आहे. शर्यत क्षेत्रामध्ये ते एकदम मोठं नाव आहे त्यांचं. त्यांच्याशी खेळायला आम्हाला मजा येते गाडी करायला.
अं, नक्कीच आज पण आपला मैत्रीचा खेळ झाला.
हो, मैत्रीपूर्णच गाडी होणार, पुढे पण होणार आमची गाडी मैत्रीपूर्णच होणार.
नक्कीच. अं, आज प्रवीण पाटीलनी ना खूप सारा चांगला नियोजन दाखवलं. एक मे एक पारंपरिक मैदान सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा केला. मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान खूप सुंदर झालेलं आहे, एकदम भारी आहे.
अं, जितकी प्रशंसा करू आयोजकांची तितकी कमीच आहे. आपल्या बैलाच्या सुट्टी मेकर विषयी सांगा ना.
अं, केशव दलवी होता सुट्टी मेकर, तोच करतो.
म्हणजे एक नामावंत सुट्टी मेकर म्हटलं तर केशव दलवी आज त्यांचं नाव आहे आणि आज ते सुट्टी का
हा, खूप सुंदर सुट्टी करतात ते लक्षाची.
लक्ष सुट्टी नेहमी तेच करतात.
केशव दलवी आणि हरेश गायकर अं, गोलिवली, हे दोघे करतात सुट्टी त्याची.
बोलिवली.
हा,
आणि गाडी कशी पळाली बघितली आपण.
गाडी खूप सुंदर पडली, आनंद झाला आम्हाला.
आपल्या शर्यतीविषयी सांगा ना. आज सन्मान चिन्ह भेटलंय, बादल्या भेटल्यात, एक ट्रॉफी आणि एक मेंढा पण आहे. शर्यत आपली कशी होती आज?
एकदम मैत्रीपूर्ण झाली शर्यत आमची. ट्रॉफी भेटली, मेंढा बादल्या, खूप अं, चांगलं वाटलं आम्हाला आज.
बॅनरवर जमलेली तर काय?
शर्यत अं, दोन गोड्यांवर होती, पंचवीस बालद्या होत्या, एक मेंढा.
वादल विषयी काय सांगाल?
अजून खूप सुंदर बैल आहे. अं, आता वरून बैल त्याला मागवला आम्ही आजच्या शर्तीसाठी, एक शर्त केल्यासाठी बैल मागवलेला वरून.
अं, मैदानामध्ये ना एक चर्चा होती, अं, निंबाळकर सरांचा सर्जा होता, तर सर्वांना असं एक म्हणजे भ्रम झालेला होता की लक्षासोबत कदाचित सर्जा निघेल, पण निघला वादल. त्याच्याविषयी काय सांगाल?
ना आमचं कधी पंधरा वीस दिवस अगोदरच अं, बोललेला पेरा नियोजन पहिलेच झालं आमचं. एक तारखेला गाडी पळणार होती.
चालेल आपला बरोबर आहे. सर्व मित्रांची साथ आपली अशीच असावी आणि आपला बैल नेहमी गुलालात राहावा. आपल्या चॅनल करून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.